आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आज समारोप होत आहे. विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेला उत्तर देत आहेत. पाहूयात थेट प्रक्षेपण.
उत्पादन करणार आहे. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये शहात्तर हजार मेगावॅटचे पंप स्टोरेजचे आपण त्या ठिकाणी करार केलेले आहेत आणि हे सगळे करार वेगवेगळ्या स्टेजला आहेत. आपल्याला यातलं पाच ते सात हजार मेगावॅटच वीज लागणार आहे, ती आपण विकत घेण्याचा करार केला आहे, ते ॲडव्हान्स स्टेजमध्ये गेलेलं आहे. उर्वरित नॅशनल ग्रीडला आपण ते पॉवर देऊ आणि मी आपल्याला दाव्याने सांगतो की पुढच्या सहा महिन्यामध्ये एक लाख मेगावॅट पंप स्टोरेजचे आपले सगळे करार होतील. आणि देशामध्ये जसं गुजरात आणि राजस्थाननी त्यांच्याकडे रेगिस्तान असल्यामुळे त्या ठिकाणी पन्नास पन्नास हजार मेगावॅट, चाळीस हजार मेगावॅटचे सोलर केले, तसं एक लाख मेगावॅटचं आपण ट्वेंटी फोर बाय सेवन चालू शकेल अशा पद्धतीचे हे या ठिकाणी करणार आहोत. आणि हे करत असताना आपण विजेचे दर देखील आता कमी केले आहेत, त्याचे आता माहिती देऊन मी आपला अधिक वेळ घेत नाही, पण या संदर्भातही पुढचे पाच वर्ष, गेले पंधरा वीस वर्ष जवळपास आपले विजेचे दर हे दरवर्षी नऊ टक्क्यांनी वाढायचे, दरवर्षी नऊ टक्क्यांनी. आता पुढचे पाच वर्ष दरवर्षी दोन टक्क्यांनी कमी होणार आहेत. आणि आपल्याला कधी कधी असं ऐकायला मिळतं की या महिन्यात आमचं बिल वाढून आलं, तर त्याच्यामध्ये एक आपल्याला स्पष्टीकरण देऊ इच्छितो की आपलं जे फ्युएल समायोजन आहे हे पूर्वी वर्षाच्या शेवटी व्हायचं, आता एम ई आर सीने निर्णय दिला आहे की ते त्या महिन्यातच करायचं. आणि म्हणून आपण जर विचार केला तर जुलैमध्ये तीस तीस पैशांनी आपलं बिल कमी झालं, ऑगस्टमध्ये चाळीस पैशांनी बिल वाढलं, मग पुन्हा मध्यंतरी एक महिन्यात ते कमी झालं. त्यामुळे त्या महिन्याचं त्या महिन्यातच समायोजन होतं. बिल जेव्हा कमी होतं तेव्हाच कोणीच म्हणत नाही, कोणाच्या नजरेतही येत नाही, पण वाढलं दहा वीस पैसे तर ते नजरेत ते साहजिक आहे. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने कर्जमाफीच्या संदर्भातला मुद्दा देखील या ठिकाणी आला आणि राज्य सरकारने हे कमिटमेंट केलेलं आहे. हे खरं आहे की आता आपल्यावर जो काही अतिवृष्टीचा ताण आला त्यामुळे थोडंसं बजेट आपलं अडचणीत आहे. या सगळ्या गोष्टी असल्या तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची या संदर्भात आपण निर्णय हा घोषित केलेला आहे. त्या संदर्भात एक समिती आपण तयार केली आहे की कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफीचा फायदा हा शेतकऱ्याला झाला पाहिजे, तो बँकांना होऊ नये.
आणि कर्जमाफी झाल्यानंतर आपण बघा, आता एक प्रकारे ही परिस्थिती पण कुठेतरी विचारणीय आहे की आपण सतराला कर्जमाफी केली, आपण वीसला कर्जमाफी केली, तरीही आपला शेतकरी हा आज कर्जमाफी मागतोय. याचा अर्थ कुठेतरी आपल्या नियोजनात अडचण आहे, आपल्या कर्जमाफीतही आहे आणि आपल्या एकूण शेतकऱ्याच्या परिस्थितीतही आहे. आणि म्हणून एकदम याच्यावर उपाययोजना येणार नाही, पण हळूहळू टप्प्याटप्प्यानं काय उपाययोजना करता येतील आणि मग त्या उपाययोजनेतला एक भाग म्हणून कर्जमाफी, अशा पद्धतीनं ही समिती काम करते. आणि आपण ज्याप्रमाणे घोषित केला आहे की एक जुलैपर्यंत आपण ही जी काही कर्जमाफीची आपली योजना काय असेल या योजनेच्या संदर्भातले सगळी घोषणा आपण त्या ठिकाणी करू, हे देखील या निमित्ताने या सभागृहाला मी सांगू इच्छितो. राज्यातल्या सिंचनाच्या संदर्भात देखील मला सांगितलं पाहिजे. विशेषतः सिंचनाच्या अनुशेषाच्या संदर्भात आपण वर्षानुवर्षे चर्चा करतोय. साधारणपणे ज्यावेळेस इंडिकेटर बॅकलॉग समितीने विदर्भ आणि मराठवाड्याचा सिंचनाचा अनुशेष काढला होता त्यावेळी तो तेरा लाख त्र्याऐंशी हजार हेक्टरचा होता, तेरा लाख त्र्याऐंशी हजार हेक्टरचा. आता या तेरा लाख त्र्याऐंशी हजार हेक्टरपैकी तेरा लाख चौतीस हजार हेक्टरचा अनुशेष संपवलेला आहे. आता फक्त पन्नास हजार एकराचा, एकोणपन्नास हजार एकराचा राहिला आहे, फोर्टी नाईन थाउजंड. आणि तो कुठे राहिला आहे? साधारण आपण जर विचार केला तर तो तीनच जिल्ह्यांमध्ये राहिलेला आहे, अकोला, बुलढाणा आणि हिंगोली. कारण हिंगोली हा वेगळा जिल्हा, म्हणजे त्याचा अनुशेष वेगळ्याने आपण तीन वर्षापूर्वी कॅल्क्युलेट केला, दोन हजार एकोणीस साली कॅल्क्युलेट केला. याच्यामध्ये आपण जर विचार केला तर आता अकोल्याचा विचार केला तर अकोल्यामध्ये चौदा हजार पाचशे तीस हेक्टरचा अनुशेष बाकी आहे. त्याच्या अगेन्स्ट आपले जे प्रकल्प आता पूर्ण होत आहेत, जे दोन हजार सव्वीस मध्ये काही आणि सत्तावीस जून पर्यंत सगळे हे पूर्ण होतील, तर त्यामध्ये चौदा हजार पाचशे तीसच्या ऐवजी एकोणीस हजार तीनशे पस्तीस एवढी सिंचन क्षमता आपली पूर्ण होईल. त्यामुळे अकोल्याचा संपूर्ण अनुशेष हा त्या ठिकाणी संपवून त्याच्यापेक्षा जास्त आपण सिंचन क्षमता निर्माण करतो. आणि बुलढाण्याचा जो अनुशेष आहे तो एकोणतीस हजार हेक्टरचा आहे. आपण त्याच्या अगेन्स्ट जे आता चार प्रकल्पाची कामं घेतलेली आहेत त्याच्यामध्ये एकोणतीस हजारच्या अगेन्स्ट एक लाख अडुसष्ट हजार हेक्टरची.
राज्याच्या तिजोरीत पैसे कमी असले तरी.